आजच्या वुमन्स डेच्या दिवशी मला आणखी थोडंसं बोलायचं तुमच्याशी की आधीचं आयुष्य, एक 20-25 वर्षापूर्वीचं मुलींचं आयुष्य होतं ते थोडं खूप वेगळं होतं. खूप बंधनं होती त्यांच्यावरती. मीन्स आमच्या काळी थोडीशी बंधनं होती. इकडे जाऊ नका, तिकडे जाऊ नका, मैत्रिणीकडे जातानाही विचारून जायचं, 7च्या आधी घरी यायचं, मीन्स काळजीपोटी ती बंधनं होती. पण आताचं आयुष्य जे आहे मुलींचं ते त्या मानाने खूप सुखकर आहे. खूप फ्रीडम दिलं आहे आपण आपल्या मुलांना. खूप चांगलं वाटतं की मुलीही छान घडतायत, शिकतायत, मुलींच्या शिक्षणाला प्राधान्य दिलं जात आहे. खूप चांगलं होतं आहे आजकाल. पण हेच चांगलं आहे माझ्या मुलींना की तुम्हाला फ्रीडम दिला आहे, तुम्हाला खूप चांगलं शिकवत आहे तुमच्या आईवडील, त्याचा चांगला उपयोग करा, चांगल्या शिका, मोठ्या व्हा, वाहवत जाऊ नका. आईवडील जे तुमच्यासाठी करतायत त्याचं चीज करा. कारण कसं आहे ना की फ्रीडम दिला आहे म्हणून कसंही वागायचं नाही आहे. खूप चांगलं वाटतं की मुली आता मुलाच्या बरोबरीने चालल्या आहेत. मुलं मुली दोघंही एका क्षेत्रामध्ये कामं करतायत, जॉब करतायत, बिझनेस करतायत. लग्न होतात मुलामुलींची तेव्हा दोघंही जणं जॉब करत असतात. दोघंही खांद्याला खांदे देऊन चाललेले आहेत आता मुलगा आणि मुलगी. पण त्यामुळे आता काय होतं आहे ना की लग्न आता होत आहेत, पण लग्न आता फार कमी कमी टिकत आहेत. तुम्ही पहा आता घटस्फोटाचं प्रमाण फार वाढलेलं आहे. एक 20-25 वर्षापूर्वीची गोष्ट बघा की आज तेव्हा झालेली लग्न ही अजूनही टिकली आहेत. तर इथे कुठेतरी आपण कारणीभूत आहोत का याचा विचार आपण करायचा आहे. कसं आहे ना, मुलींना आपण शिक्षण देतो आहे, चांगले संस्कार पण द्या, चांगले संस्कारही आपण देतो आहे, पण थोडंफार त्यांना सहनशीलताही शिकवा. सहनशीलता शिकवायची म्हणजे कसं, मी कुठल्याच आईला नावं ठेवत नाही आहे, पण मुलीला थोडंसं सहन करायलाही शिकवलं पाहिजे. मी असं म्हणत नाही आहे की जर तुमचं पटत नाही आहे तुमच्या सासरी, ते तुमच्याशी चांगले वागत नाही आहेत, तर तुम्ही ते सहन करा, पण थोडासा वेळ द्या त्यांनाही. प्रत्येक मुलीला माझं हेच सांगणं आहे की कसं आहे ना, आपण जेव्हा माहेरी असतो तेव्हा आपल्या आईशी प्रत्येक वेळेला पटतंच असं नाही. मुलीचं आणि आईचं पण थोडंफार कुरबुरी चालूच असतात, प्रत्येकीच्याच घरात असतं ते. तर आपण त्यावेळेला आपल्या आईशी अगदी टोकाची भूमिका घेऊन नाही बोलत ना, आपल्या आईला आपण समजून घेतो, आपण परत तिच्याशी बोलायला जातो काही आपलं तिच्याशी झालं तर. तसंही तुम्ही लग्नानंतर थोडंसं सासूकडेही पहा. कमीत कमी 2-3 वर्ष तरी लग्नाच्या आधी तुम्ही तिला समजून घेण्याचा प्रयत्न करा. नंतर जर तुमचं नाहीच पटलं किंवा नाहीच हे अंडरस्टँडिंग झालं तर गोष्ट वेगळी आहे. पण आता कसं आहे ना की आजकालच्या मुली जॉब करतात, त्यामुळे त्याही कमवत आहेत. त्यामुळे कसं झालं आहे ना की जरा काही झालं की लगेच आईवडीलही म्हणतात, ठीक आहे तूही नोकरी करतेस, तूही कमवतेस, का सहन करतेस, ये सोडून आपण दुसरा मुलगा बघू, आपण दुसरं लग्न लावू. पण त्या आयांना पण माझं हेच सांगणं आहे की मुलींना थोडंसं सहन करायला शिकवा. डायरेक्ट टोकाची भूमिका लगेच घेऊ नका. आपल्या मुलीचं काही चुकतं आहे का तेही पहिला बघून घ्या. तुम्ही दुसरं लग्न लावून द्याल, पण तो मुलगा कसा निघाला तुम्हाला माहिती आहे का? त्यामुळे मुलीला थोडंसं तुम्ही सहन करायला शिकवा. मुलींनाही हेच सांगणं आहे आणि सासवांनाही माझं हेच सांगणं आहे. कसं आहे की आजकाल प्रत्येकाला शिकलेली सून पण हवी आहे. सून शिकलेली घरात आली तर थोडीफार ती घरातली कामं कमी करणार. बरं, आता तुम्ही जे करत होता ती तुमची सून तसंच करेल असं नाही ना. तुम्ही सकाळी उठून सगळी कामं करायचा, तुमच्या वेळा वेगळ्या होत्या, तुम्ही फार ॲक्टिव्ह होतात कामामध्ये, म्हणून माझ्या सुनेनेही असंच केलं पाहिजे असं नाही आहे. ती शिकलेली आहे, त्यामुळे तिला थोडीशी ती कामं नाही जमत आहेत, करील ती हळू, तर तिला तुम्ही शिकवा, ती हळूहळू करील सगळ्या गोष्टी. सुनेलाही तुम्ही समजून घ्या. आज सगळ्या घराला सोडून, सगळ्या आईवडिलांना, आपल्या सगळ्या नात्यांना सोडून, आपले आई वडील, भाऊ बहीण सगळ्यांना सोडून ती तुमच्याकडे आलेली आहे, तर तुम्ही तिला आईप्रमाणे जीव लावा ना. आज तिच्याही मनात ते दुःख आहेच ना की माझं घर सोडून मी आलेली आहे. मग त्यावेळेला लगेच तुम्ही टोकाची भूमिका घेऊ नका आणि सारखं तिला बोलू नका, तुला हे येत नाही, तुला ते येत नाही, मग तिच्या आईवडिलांचा उद्धार करायचा, आईवडिलांनी काही शिकवलं नाही, असं नका करू. मी सगळ्याच घरात असं होतं असं मी नाही म्हणत आहे, पण मोस्टली असं होतं आहे, म्हणून आजकाल लग्न टिकत नाही आहेत. तर कुटुंब व्यवस्था आजकाल एकदम विस्कळीत होत चालली आहेत. पहा तुम्ही, कुटुंब आता राहिलीच नाही आहेत. 2-3 वर्षांमध्ये घटस्फोट होत आहेत. असं का होतं याचा विचार पण केला पाहिजे. पूर्वी लग्न का टिकत होती आणि आत्ता का टिकत नाही आहेत, याला कोण कारणीभूत आहे याचा विचार पण केला पाहिजे. कुटुंबही टिकली पाहिजेत. आपली भारतीय संस्कृती तशी खूप छान आहे. आपल्या भारतामध्ये लग्न फार टिकतात तशी त्या मानाने. बाहेरच्या कल्चरपेक्षा आपलं कल्चर फार वेगळं आहे. तर थोडंफार मुलींना तेही कल्चर शिकवा आणि मुलींना शिकवा थोडंसं सहन करायला, नाती टिकवायला शिकवा आणि नाती टिकवा. मुलींना हेच सांगणं आहे, थोडीफार नाती टिकवा. आज तुमच्या घरात जे चालू आहे उद्या तुमच्या माहेरीही तेच घडणार आहे. आज तुम्ही जर नाही टिकलात तुमच्या सासू सासऱ्यांसोबत तर उद्या तुमची येणारी वहिनी ती कशावरून तुमच्या आईवडिलांसोबत कशी वागेल हे तुम्हाला माहिती आहे का? त्यामुळे तुम्ही इकडे येऊन तुमच्या घरातल्यांना जीव लावा. तर माझं हेच सांगणं आहे प्रत्येकाला की नाती टिकवण्याचा प्रयत्न करा, कुटुंब टिकवण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक स्त्रीला माझं हेच सांगणं आहे, मग ते कुठल्याही रोलमध्ये असू दे, सासू, सून, मुलगी. आणखी एक शेवटची गोष्ट माझ्या मनातली, जे मला बोलावं असं वाटतं आहे, माझं प्रत्येक मुलींना सांगणं आहे की तुम्ही कितीही मोठ्या व्हा, कितीही शिका, कितीही ॲडव्हान्स व्हा, पण आपलं कल्चर जपा. आपली भारतीय संस्कृती खूप छान आहे, तुम्ही जपा. कमीत कमी सणावाराला तरी तुम्ही साड्या घाला, छान तयार व्हा. तुम्ही आज जर आपलं कल्चर जपलं तर उद्या तुमची पिढी ते कल्चर फॉलो करतील.
त्यांना आपले रीतिरिवाज, आपल्या संस्कृती, सणवार हे सगळं तुम्ही जर आज जोपासलं, मुलींना सांगणं आहे की तुम्ही जर हे सगळं आज केलं तर उद्या तुमची मुलं ते करतील. त्यामुळे तुम्ही कितीही मॉड झालात तरी आपलं कल्चर सोडू नका. खूप छान आहे आपलं कल्चर, खूप मस्त आहे. तुम्ही ते जपा, म्हणजे तुमची मुलंही ते जपतील, जतन करतील त्याचं. हे माझं वैयक्तिक मत आहे, बाकी प्रत्येकाची इच्छा. मला असं वाटतं आहे की प्रत्येकाने आपलं कल्चर जपलं पाहिजे. बस हेच सांगणं आहे. ह्यात माझं काही चुकलं असेल माझ्या ह्या सगळ्या बोलण्यात तर मला माफ करा, तुम्ही क्षमा करा. माझ्या मनात तर बोलण्याचा मी प्रयत्न केला आहे, जर काही चुकलं असेल तर मला क्षमा करा. आणि परत एकदा तुम्हा सगळ्यांना जागतिक महिला दिनांच्या खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, धन्यवाद.